क्षेत्र ज्योतिबा येथील कोट्यवधी लोकांचं जे कुलदैवत आहे दख्खनचा राजा केदारनाथ, अ, या देवाच्या मूर्तीची अ, साधारणपणे एक फारशी झीज नाही, परंतु अ, मूर्तीवरची काही थोडीशी जे त्याच्यामध्ये झीज झालेली आहे, अ, त्यामध्ये डोळ्याच्या खाली असेल तर ही मूर्ती झीज आम्ही वेळोवेळी प्रशासनाच्या निदर्शनात आणल्यानंतर त्यांनी याचा पाठपुरावा करून वेगवेगळ्या टीमला त्यांनी बोलावून घेतलं. <clears throat> त्यांनी त्याची पाहणी केल्यानंतर अ, त्यांनी अ, असा अहवाल दिला की या मूर्तीवरचं संवर्धन करणं गरजेचं आहे. आता हे संवर्धन हे अ, आता रासायनिक प्रक्रिया ही करणं गरजेचं आहे, त्यामुळं मूर्तीची झीज न होता मूर्ती संवर्धन होईल. आणि त्या दृष्टीनं अ, जिल्हा प्रशासन असेल, अ, जिल्हाधिकारी अमोल रेड्डी साहेब असतील, देवस्थान समिती असेल आणि यांच्या खांद्याला खांदा लावून अ, येथील जो पुजारी समाज आहे याने सुद्धा या तिघांच्या <clears throat> संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणि या कालावधीमध्ये अ, अ, मंदिरातील नित्यविधी हे अव्याहतपणे सुरू राहतील नित्यनियमाप्रमाणे. फक्त दररोजचे जे विधी होतात ते मूळ मूर्ती न होता ती उत्सव मूर्ती होतील अ, आणि याचा भाविकांनी भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन पुजारी वर्गामार्फत करण्यात येतं.